पातीवर फक्त बघायचं नव्हतं. पण आज ज्यावेळी ही निवडणूकच तुम्ही जातीवर घेऊन जात असताल तर माझा सुद्धा प्रश्न आहे, मी सुद्धा 100 रुपयाच्या बॉन्डवर लिहून देणार आहे आज, त्याची प्रत तुम्हाला मिळून जाईल की मनोजदादा जरांगे पाटलाची आणि समाजाची जी भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा आणि कुणबी आम्ही एकच आहोत. आमच्या नोंदी जरी ज्यांच्या नोंदी आढळल्या नाहीत त्यांना सगळे स्वराचा GR लागू करून आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. पण त्या माझ्या GR मध्ये त्याचबरोबर या अनेक वर्षापासून जो प्रलंबित असणारा धनगर समाजाचा प्रश्न आहे की मग धनगर समाज असणारे धनगर का धनगड, काही राज्यामध्ये त्यांना धनगड म्हणून त्यांना याच्या ST मध्ये टाकलेलं आहे. इथं महाराष्ट्रामध्ये जी प्रामुख्याने मागणी आहे समाजाची, पण त्याचं वर्गीकरण होऊन धनगर समाजाला त्या आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे. पण हे भारतीय जनता पार्टी सरकारने फसवलं. कधी मग धनगराचं आरक्षण पुढं आलं की कधी मग राम शिंदेला मंत्री कर, धनगर समाज आरक्षण पुढं आलं कधी पडळकरला आमदारकी दे, आरक्षण धनगर समाज आरक्षण पुढं आलं की आता जानकर साहेबाला त्या ठिकाणी बरोबर उमेदवार दिली. आणि ज्यावेळेस मराठा समाजाला 16% आरक्षण दिलं फडणवीस सरकारने आणि मुस्लिम समाजाला 5% आरक्षण दिलं, त्यावेळेस आमच्या आरक्षणाला त्या ठिकाणी कोर्टामध्ये चॅलेंज झालं. मुस्लिम समाजाच्या सुद्धा आरक्षणाला चॅलेंज झालं होतं, पण मराठा समाज आरक्षण कोर्टाने रद्द केलं, पण मुस्लिम समाजाचं शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये 5% आरक्षण हे कोर्टाने मान्य केलेलं आहे. सगळे स्वराचा अध्यादेश लागू करा. त्याचबरोबर माझी ही मागणी आहे, यासाठी तर मी आहेच, पुढे मुद्दाम लिखित देतोय मी. आणि त्याचबरोबर प्रलंबित असणारा धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आणि मुस्लिम समाजाला कोर्टाने मान्य केलेल्या 5% आरक्षणाचा प्रश्न मी त्या सभागृहात गेल्यानंतर त्या ठिकाणी मांडेल आणि त्यासाठी मी आग्रह राहील. अशा प्रकारचं 100 रुपयाचं बॉन्ड मराठा समाजाच्या नावावर त्या ठिकाणी मी नोटरी करून आपल्या मार्फत समाजाकडे देत आहे.